नमस्कार, मी सुनीता पटायत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास जास्वंदाबद्दल सांगणार आहे. जास्वंदाला फेब्रुवारी महिन्यात काय करावे म्हणजे जास्वंदाला छान फुले येतील, जास्तीत जास्त फुले येतील आणि आपले जास्वंद हे डॉर्मन्सीमध्ये गेलेले असते. विशेष करून आपले देशी जास्वंद, गावरान जास्वंद हे आपण आपले डॉर्मन्सीमध्ये गेलेले असते आणि हे नर्सरीमधून आणलेले हायब्रिड जास्वंद असतात. ते जास्वंद आपले डॉर्मन्सीमध्ये गेलेले नसते आणि त्या जास्वंदाला काय करावे ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय केल्याच्या नंतर आपल्या जास्वंदाला असे छान कळ्या येतील, फुले येतील, भरपूर त्याची वाढ होईल. जास्वंदाला किंवा कोणत्याही प्लॅन्टला फुले येण्यासाठी नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस यांची गरज असते आणि ही गरज आपण आपल्या झाडांना महिन्यातून 2 महिन्यातून एक वेळेस जर आपण हे खते दिले तर आपल्या जास्वंदाची चांगली वाढ होईल, छान कळ्या येतील आणि भरपूर वाढ होईल. यासाठी आपण आपल्या जास्वंदाला काही 15 दिवसातून 3 आठवड्यातून त्याची खुरपणी करून त्याची कुंडी साफसफाई ठेवा किंवा काही मिलीबग लागत असतील तर मिलीबग नाही लागण्यासाठी पण त्याला फवारण्या करा आणि काही खते पण आपण 15 दिवसातून 3 आठवड्यातून एक वेळेस दिले तर त्याची चांगली वाढ होईल. आपले प्लॅन्ट कुंडीत लावलेले असते, बकेटमध्ये लावलेले असते, त्यासाठी त्याला 15 दिवसातून 3 आठवड्यातून एक वेळेस खते देणे फार गरजेचे असते. आपण प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या प्रकारचे खते दिले तर त्याला चांगला असा फायदा होईल. जास्वंदाला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी जास्वंदाला जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. आपल्याकडे जर जास्त ऊन लागत नसेल तर किमान 4-5 तासाचे ऊन लागेल अशा ठिकाणी आपण आपल्या कुंड्या ठेवू शकतो. आणि जर आपल्या जास्वंदाचे काही पाने पिवळे झाले असतील तर ते पाने पण काढून टाकीत राहा, म्हणजे त्या जास्वंदाचे एनर्जी वेस्ट होणार नाही आणि जास्वंद आपले चांगले येईल. त्यासाठी आपण जास्वंदाचे छोटे छोटे असे पिवळे पाने किंवा काही काड्या जर झाल्या असतील, फुले येऊन गेलेली असतील तर ते पण काढा, कारण फुले जर नाही काढले तर त्यात बी तयार होण्यास सुरू होते आणि त्याचे लक्ष त्याच्याकडेच लागते. त्यामुळे आपण जास्वंदाचे फुले येऊन गेलेला भाग पण सतत काढीत राहा. हे पहा, हे आहे एप्सम सॉल्ट आणि हे आहे NPK. हे दोन आपण आत्ता देणार आहोत. हे आपण भिजत घालून देणार आहोत, कारण NPK म्हणजे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस हे 3 घटक आपल्या झाडाला फार गरजेचे असते. आपण एक बकेटमध्ये एक मूठ NPK घेणार आहोत आणि एक अर्धी मूठ एप्सम सॉल्ट घेणार आहोत आणि हे घेऊन आपण भिजत घालणार आहोत. एक भिजत तुम्ही तुमच्या हिशोबाने भिजत घाला, अर्धा तासही भिजत घातले तरी चालते. हे अर्धा तास भिजत घातलेले आहे आणि हे पूर्ण विरघळून घेऊन आपण आपल्या कुंडीच्या हिशोबाने हे लिक्विड देणार आहोत. हे लिक्विड देते वेळेस मात्र आपली कुंडी पूर्ण कोरडी नसली पाहिजे, त्याला 1-2 दिवसाआधी पाणी दिलेले पाहिजे. पूर्ण जर कोरडी जर कुंडी आपण आपली हे लिक्विड देताना असली तर ती पूर्ण गळून जाईल आणि त्याचा काही इफेक्ट होणार नाही. यासाठी हे लिक्विड फर्टिलायझर देते वेळेस आपले कुंडी जास्त कोरडी नसली पाहिजे, थोडी ओलीच असली पाहिजे, म्हणजे आपलं हे खत छान ऑब्झर्व होईल आणि आपल्या झाडाला त्याचा फायदा होईल, भरपूर फायदा होईल. यासाठी आपण हे लिक्विड फर्टिलायझर एक 15 दिवसातून 3 आठवड्यातून दिले तरी चालते. कुंडीच्या हिशोबाने द्या. जास्त मोठी कुंडी असेल तर जास्त द्या, कमी लहान असेल तर थोडेच द्या. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.